Audio Jungle.
TEJ PRABHU NEWSमध्ये आपले स्वागत. डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान रेवदंडा यांच्या सौजन्याने सोहाळेवाडी, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर येथे वृक्ष लागवड उपक्रम यशस्वीरित्या संपन्न. महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यामधील आजरा जवळचे सोहाळेवाडी येथे डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे आदरणीय पद्मश्री डॉक्टर श्री नान अप्पासाहेब धर्माधिकारी, आदरणीय रायगड भूषण डॉक्टर श्री सचिनदादा दत्तात्रय धर्माधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे 330 वृक्ष लागवड दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 8 ते 11 या वेळामध्ये यशस्वीरित्या करण्यात आले. सध्या सर्वत्र ग्लोबल वॉर्मिंग हा भाग एवढा भयानक पद्धतीने वाढत आहे, ज्यामुळे संपूर्ण निसर्ग चक्र बदलत आहे. त्यामुळे सर्वत्र असमाधान तसेच शारीरिक आजार उत्पन्न होत आहे. त्यामुळे सर्वत्र प्रदूषण होत असून त्यावर उपाययोजना करण्याचे गरजेचे आहे. याचाच विचार करून या समस्येवर उपाय म्हणून डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान संपूर्ण जगभरात खूप मोठा प्रमाणात वृक्ष लागवड तसेच वृक्ष संवर्धन करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग सोहळा येथे वृक्ष लागवड आणि संवर्धन हा उपक्रम राबवण्यात आला आहे. डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे मुख्यतः वृक्ष संवर्धन या भागाकडे अत्यंत काळजीपूर्वक लक्ष आहे, जो आज सर्वत्र प्रतिष्ठानतर्फे केला जात आहे. आता संपूर्ण 330 झाडांना टॅगिंग विथ नंबर, टॅग आणि नंबर दिला आहे. आता वृक्ष लागवड केलेले संपूर्ण झाडे ग्रामपंचायतीला सुपूर्द करण्यात आली आहे. झाडांची माहिती: ही संपूर्ण झाडे डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानतर्फे स्वतः रोप तयार करून झाडासाठी लागणारे खड्डे, इतर साहित्य पूर्ण नियोजन करून शास्त्रीय पद्धतीने वृक्ष लागवड करण्यात आली. यामध्ये सेंद्रिय पद्धतीने एकूण 330 झाडांची वृक्ष लागवड केली.
केली असून ज्यामध्ये जांभूळ, करंज, चेरी इत्यादी वृक्ष लावण्या या सर्व उपक्रम करण्या पाठीमागे डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठानचा एकच उद्देश आहे, सर्वांना अखंड उत्तम निरोगी आयुष्य मिळावे आणि सर्वांच्या आयुष्यात सुख समृद्धी प्राप्त व्हावी. या उपक्रमासाठी सोहाळे ग्रामपंचायतीतर्फे ग्रामपंचायत सरपंच तसेच ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थित होते. त्याप्रमाणे सोहाळे गावातील प्रतिष्ठान नागरिक उपस्थित होते. त्याचप्रमाणे सुमारे 120 स्त्री सदस्य आजरा, निपाणी, संकेश्वर, गडहिंग्लज, नेसरी, कनगला इत्यादी ठिकाणाहून सहभागी झाले होते. ज्यामध्ये समाजप्राप्ती आपले योगदान देण्यासाठी स्त्री सदस्य स्वतः सहभागी होऊन हा संपूर्ण कार्यभाग संपन्न करण्यात आला. TEJ PRABHU NEWS, सोहाळे.
आज सोहाळेवाडी या ठिकाणी टोटल 270 वृक्ष लावायचा आज बघितलं तर अभियान घेतलेलं आहे. यामध्ये जांभूळ, चेरी आणि कारंज हा प्रकारचे जी झाडं आहेत ते आम्ही इथे या ठिकाणी लावणार आहोत. आता हे बघितलं तर कार्य लगेच नाही, याच्याबरोबर सुरुवात काय केली, मगाशी ज्याप्रमाणे सांगितलं श्री समर्थ बैठकीच्या माध्यमातून. आता प्रत्येक वेळी म्हणणार सगळेजण की बैठक म्हणजे काय. आता बैठक म्हणजे काय की आत्ताच्या युगात बघितलं तर माणसाला बीपी माध्यमात राहून आज माणूस म्हणून माझं जे कर्तव्य आहे, आज सुरुवात कुणापासून आहे तर माझ्यापासून आहे. आज मी सुधारलो तर माझं गाव घर सुधारणार आहे, माझं घर सुधारल्यानंतर गाव, गावानंतर तालुका, तालुक्यानंतर जिल्हा आणि जिल्ह्यानंतर राज्य, आणि मग बघितलं तर देश आणि नंतर जगाचा भाग आहे. पण सुधारलं पाहिजे तर मी सुधारलो पाहिजे ना. आणि आज माणसाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक ठिकाणी आज आपण बघतोय प्रत्येक माणसाला काय होतं, आज एज्युकेटेड माणसं आहेत, शिक्षणात भरपूर घेतलेली माणसं आहेत, पण प्रत्येकाला ताणतणाव सहन होत नाही. पण ताणतणाव सहन का होत नाही तर त्याच्या पाठीमागे प्रत्येक जण म्हणतोय की मला टेन्शन आलेलं आहे, आणि टेन्शन आलं की आयुष्य संपवण्याचा विचार येतोय. मग आयुष्य आपण का संपवायचं? कारण की आपल्याला वाटतं की बाबा मी आयुष्य संपवलं तर प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहे का? आज तीच शिकवण समर्थ बैठकीच्या माध्यमातून आज 80 वर्ष झालं चालू आहे आणि आज एकूण 46 क्षेत्रामध्ये आज आपण काम करतोय. आज ही जी जी झाडं लावलेली आहेत, आता जी लावणार आहोत आम्ही, ही झाडं स्वतः आमच्या श्री सदस्याने आजरा श्री समर्थ बैठकीच्या ठिकाणी 3-4 वर्षापूर्वी स्वतः बघितलं तर मातीमध्ये ते बी पेरून स्वतःच्या मुलाप्रमाणे ती झाडं सांभाळलेली आहेत. आणि ती इथं बघितलं तर आज त्या झाडांचं सुद्धा नशीब आहे की आज सोहाळेवाड्यामध्ये त्यांचं वृक्षारोपण होते. आणि इथून पुढं असाच कार्यभाग आज माणसाला मनावरचं जे ओझं आहे ते ओझं हलकं करायचं ठिकाणच नाही ना. म्हणजेच काय, आज पैसा कमी पडला तर बँकवाले आहेत, आजार झाला तर दवाखाना आहे, पण मनावरचं जे ओझ आहे ते जर हलकं करायचं असेल तर ते त्यासाठी श्री समर्थ प्रासादिक आध्यात्मिक बैठक डॉ.श्री.नानासाहेब धर्माधिकारी यांनी 1943ला चालू केली आणि आज जगभरामध्ये आज प्रतिष्ठानच्या माध्यमातून सामाजिक प्रबोधन आहे आणि सामाजिक प्रबोधनाबरोबर आज प्रत्येक ठिकाणी कार्य केलं जातं, ज्यामध्ये वृक्षारोपण, वृक्ष लागवड, वृक्ष संवर्धन, रक्तदान शिबिर, त्यानंतर आज बघितलं तर स्वच्छता अभियान आहे, आरोग्य शिबिर आहे. त्याच अशा प्रकारे एकूण 46 क्षेत्रामध्ये आज आपण काम करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आज सोहाळेवाड्यामध्ये सगळे श्री सदस्य येथे निपाणी, गडहिंग्लज, चंदगड, नेसरी, मोदगे या सगळ्या भागातून इथं श्री सदस्य स्वयंस्फूर्तीने आलेले आहे. आता यामध्ये देश मला काय देतोय याच्यापेक्षा मी देशाला काय दिलं पाहिजे ही एक जाणीव घेऊन आज प्रत्येक श्री सदस्य इथं आलेला आहे. आज मला इथं येत असताना प्रत्येक वेळी स्वार्थही
कार्यक्रमाचा लाभ घेत आहेत. आज डॉ.नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान यांच्यामार्फत आपल्या गावामध्ये आज वृक्षारोपण कार्यक्रम येथे पार पाडतोय. खरं तर नानासाहेब धर्माधिकारी यांचं काम खूप महत्व म्हणजे खूप मोठं कार्य चालू आहे. अगदी मनाला मनशांती लाभण्याचं कार्य, माणसाला माणूस.